आता दरमहा दोन मंत्री सोलापूर जिल्ह्याच्या भेटीसाठी येणार असल्याची माहिती कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली.
राज्यातील आगामी विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता प्रत्येक जिल्ह्यात दर महिन्याला दोन मंत्री भेटी देणार आहेत, अशी माहिती राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी शुक्रवारी सोलापुरात दिली. सोलापूर शहर जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, पांडुरंग दिड्डी, मनीष देशमुख, विशाल गायकवाड, विकास वाघमारे, सुदर्शन यादव यांच्यासह पक्षाचे प्रमुख नेते, पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री महोदयांनी याप्रसंगी कार्यकर्त्यांची मतं जाणून घेत संवाद साधला. याप्रसंगी बोलताना ते पुढं म्हणाले की केंद्र आणि राज्यात भाजपची सत्ता आहे. आता महापालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं. कार्यकर्त्यांमुळं आज आम्ही आमदार आणि मंत्री आहोत, त्यामुळं कार्यकर्ता हा महत्त्वाचा घटक आहे. या अनुषंगानं पक्ष प्रत्येक जिल्ह्यात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेत आहे.
आणि आता जे काय देवेंद्र भाऊ स्वतः एक विषयासाठी माझे नेहमी पाठपुरावा करतात आणि संविधान भवन पाहिजे ITIC मध्ये किंवा ITI मध्ये नाही संख्या असेल तर कुठेही. मी सर्वांच्या समोर गवाही देतो, ते यंग आहे. मला ते चव्हाण साहेब सांगत होते की त्यांच्या घरामध्ये 7, 8, 10 नगरसेवक आहेत. मोठी शक्ती त्यांच्या मागे आहे, कार्यकर्त्याची मोठी शक्ती त्यांच्या मागे आहे. एक नवीन युवा आमदार आपल्याकडे जुळलेला आहे, म्हणून हा संविधान दालांचा विषय कसा करायचा, काय करायचा, या पुढच्या एक महिन्यामध्ये त्यांच्यापासून काय काय मार्ग काढायचा.
यावेळी भाजप उद्योग आघाडीचे अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी देखील आपले विचार मांडले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण आणि शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील पक्षकार्याचा आढावा सादर केला. प्रास्ताविक विशाल गायकवाड यांनी केलं. या मेळाव्याला माजी शहर अध्यक्ष रामचंद्र जन्नू, भूपती कमटम, मंडल अध्यक्ष नागेश सरगम, नागेश खरात, महेश देवकर, अर्जुन जाधव, सुनील गौडगाव, वैभव बिराजदार, अंबादास सकीनाल, अभिषेक चिंता, लक्ष्मण गायकवाड, श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास दायमा, सुधाकर नराल, बजरंग कुलकर्णी, जाकीर सगरी, दिलीप पतंगे, दत्तात्रय पाटील, यशवंत पाथरूड, ॲडव्होकेट साधना संगवे, अश्विनी चव्हाण, संगीता जाधव, सावित्रा पल्लाटी, रंजिता चाकोते, विजया वड्डेपल्ली, संपदा जोशी, अंबिका पाटील आदींची उपस्थिती होती.